तो जो एक आरोपी पकडायचा बाकी आहे, नेमकं त्याचं स्टेटस काय हे खरं तर तपासावं लागेल. का त्याचीही हत्या झाली असा शंका यायला आता सुरुवात झालेली आहे. म्हणून तो आरोपी जोपर्यंत सापडत नाही किंवा त्याचा थांग पत्ता लागत नाही, कदाचित मला भीती या गोष्टीची वाटते की तीन महिने एखादा आरोपी तोही चौ चोवीस सव्वीस वर्षाचा गायब होतो, याचा अर्थ त्याचा कुठंतरी खूनसुद्धा झाला असावा असं माझी शंका आहे. धरले ना, म-, म-, मोकोका लावलेला आहे, असं नाही आहे. सरकार आपलं काम चोख करत आहे आणि त्यांच्यावर मोकोका लावलं, आता ते पाच वर्ष तसेही सुटणार नाहीत आणि म्हणून त्यांच्यावर फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये त्याच्यावर केसही चालेल आणि आरोपीला सजाहीसुद्धा होईल.
वाल्मिक कराडला व्ही I P treatment दिली जाते कारागृहामध्ये, आरोप केला जातो. केलं जाते असा आरोप होतो.
असं नसतं होत. एकदा आरोपी तो आरोपी, त्याला सर्वसामान्यांच्याच जे काही आहे सुविधा त्याच मिळतात, इतर सुविधा त्यांना दिल्या जात नाहीत, हे तिथलच्या अधिकाऱ्यांनीसुद्धा सांगितलेलं आहे.